नमस्ते, गुड मॉर्निंग मुंबई. कशा आहेत सगळेजण? बरे आहे ना? तर आज बुकिंग आलेले नाशिकची. कस्टमरला पिकअप करायला चाललेलो आहे. नाशिक रिटर्न बुकिंग आहे. लोकेशन. सगळ्यांना नमस्ते, गुड मॉर्निंग. आज बुकिंग आले आहे नाशिकची, नाशिक रिटर्न बुकिंग आहे. कस्टमरला पिकअप करायला चाललो आहे आता. घाटकोपरवरून पिकअप आहे, तुम्हाला दाखवतो. हे आहे माझं लाईव्ह लोकेशन. इथून पिकअप करायला आलो आहे. घाटकोपर वेस्टला आहे. त्र्यंबकेश्वरला आलो आहे आता. ड्रॉप केलं कस्टमरला. कस्टमर गेलं दर्शन करायला. हे बघा, त्र्यंबकेश्वर. इकडं गाडी पार्किंगचं आहे इकडं. त्र्यंबकेश्वर मंदिर कार पार्किंग. हे कार पार्किंग आहे. हे समोरचे बिल्डिंग कार पार्किंगचे आहे. कार पार्किंग करण्यासाठी 50 रुपये घेतात. त्र्यंबकेश्वरचं ब्रह्मगिरी पर्वत दाखवतो तुम्हाला. हे त्र्यंबकेश्वरचं ब्रह्मगिरी पर्वत आहे. ब्रह्मगिरी पर्वत.
आणि इकडं पार्किंग आहे.